ही लढाई बळवंत वानखडे आणि ती नाची जी आहे कोणी तिच्याशी नाही आहे, डान्सरशी नाही आहे, बबलीशी नाही आहे. तुम्हाला बाई खुणावेल, ती पडद्यावरची नटी आहे, तुम्हाला खुणावेल, तुम्हाला प्रेमानं बोलवेल, पण कोणत्याही मोहाला बळी पडू नका.
जो संजय राऊत अमरावतीला येऊन गेला काल आणि नवनीत राणाला इतक्या अस्सल भाषेमध्ये त्यांनी एका महिलेला, ज्या अंबा नगरीमध्ये एकविरा माता अंबा मातेची ही नगरी आहे, महिलांचा सन्मान केला जातो या ठिकाणी, ज्या ठिकाणी देशाचे पंतप्रधान मोदीजी तेहतीस पर्सेंट आरक्षण देऊन महिलांना सन्मानित करतात, त्याच महिलांचा अमरावती जिल्ह्यामध्ये येऊन चांदूर बाजारमध्ये संजय राऊत बोलले. संजय राऊत राहिले नाही, आता जनाब संजय राऊत झालेले आहे. च्या विरोधामध्ये जे अश्लील भाषा बोलले ते मी इथे बोलणार नाही. ज्या भाषेमध्ये त्यांनी नवनीत राणाचा उल्लेख केला, एका महिलेला असं बोलणं, मला विचारायचं आहे, तुमच्या घरी सुद्धा मुलगी आहे, तुमची मुलगी ज्या वयाची आहे त्या वयाची नवनीत राणा आहे. आणि एका महिलेला किती त्रास द्याल, एका महिलेला किती त्रास द्याल? एका महिलेला हनुमान चालीसा वाचतो म्हणून चौदा दिवस जेलमध्ये तुम्ही टाकलं तरी तुमचं पोट भरलं नाही. आता अमरावतीमध्ये येऊन पुन्हा म्हणता की नवनीत राणाला गाळाचा आहे. जनाब संजय राऊत, जहां भी होगा सुन ले मेरी बात. या ठिकाणी त्यांनी सांगितलं की या अमरावतीमध्ये या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये नवनीत राणाला गाळा. अरे हे अमरावतीची जनता आहे, तुझ्यासारखे छप्पन गाळाची तयारी अमरावतीमध्ये आहे.